मानसिक ताण वाढण्याचा आणि वंध्यत्वाचा संबंध आहे का? तो कितपत आहे?
मुळात ना मानसिक ताण हे वंध्यत्वाचं खूप मोठं कारण आहे सर. याच्यामध्ये कसं आहे ना की आयुर्वेदानुसार रसधातूपासून शुक्रधातू, Ayurved त्रिदोष म्हणजे वात, पित्त, कफ आणि रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र याच्यावरती आयुर्वेदाची सगळी फिलॉसॉफी जी आहे ती अवलंबून आहे. तुमच्या शरीरामध्ये जो आहार रस तयार होतो, या आहार रसातून सगळ्यात शेवटचा धातू जो आहे तो शुक्र धातू तयार होतो. मला साधं उदाहरण द्या की घरामध्ये जर एखादी दुःखद घटना घडली आणि मी तुम्हाला तुमच्या आवडीची बासुंदी खायला आणून दिली, जाईल का हो?
नाही.
नाही जाणार. पण हेच आपण कॉलेज लाईफमध्ये आपण मेसला जेवायला जातो. आपल्याला सगळ्यांना माहिती मेसचं जेवण कसं असतं वगैरे. पण not only mess, आपण जर ट्रिपला गेलो, कुठे प्रवासाला सगळे एकत्र गेलो, आपण नेहमी चार घास जास्त खातो, मान्य आहे? आणि त्यांनी त्रास पण होत नाही. ट्रिपमध्ये कधी कुणी आजारी पडले असं ऐकिवात येतं का?
नाही.
कारण मनाचा आणि उत्तम आहार रस निर्माण होण्याचा जवळचा संबंध आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं की आवडीचा पदार्थ आहे पण दुःखद घटना घडलेली आहे, मानसिक पातळीवर तुम्ही फ्रेश नाहीये, you can't eat it, म्हणजे तुम्ही ते खाणार पण नाही आणि पचवणार पण नाही. तर ज्यावेळेस तुमच्यामध्ये मानसिक ताणतणाव निर्माण होतात त्यावेळेस तुमच्या शरीरातला सगळ्यात पहिला जो धातू असतो रसधातू, आहार रसातून जो निर्माण होतो तो दुष्ट होतो आणि मग त्यातून सगळ्यात शेवटी शुक्रधातू निर्माण होतो. आयुर्वेदाची फिलॉसॉफी आहे ना ही खूप वेगळी आहे. म्हणजे समजा माझ्याकडे एखादा पेशंट आलाय आणि त्याच्या शुक्राणूंची संख्या कमी आहे किंवा त्याच्यामध्ये शुक्राणूंमध्ये काही इतर मॉर्फॉलॉजिकल डिफेक्ट्स आहे, म्हणून त्याला मी एक मेडिसिन देतोय. तर ठराविक एक मेडिसिन दिलं आणि त्यांनी सगळ्यांची शुक्राणूंची संख्या वाढली, अशी आयुर्वेदाची थॉट प्रोसेसच नाहीये. मग ही प्रोसेस कशी आहे त्याचं उदाहरण अजून एक देतो म्हणजे श्रोत्यांना लक्षात येईल. गाय चांगली आहे, दूध चांगलं आहे, गाय चांगली, दूध चांगलं, त्यामुळे तूप, श्रीखंड वगैरे हे मधल्या ज्या प्रोसेस आहेत त्या, आणि सगळ्यात शेवटी तूप चांगलं तयार होणार आहे, मान्य आहे. तसं तुमच्या शरीरामध्ये जर आहार रस चांगला निर्माण झाला, तुमची पचन संस्था जर चांगली असेल तर जो काही आहार तुम्ही घेणार आहे त्यातून सप्तधातूची पुष्टी होणार आहे आणि त्यातून उत्तम शुक्राणूंची निर्मिती होणार आहे. त्यामुळे आयुर्वेदामध्ये असे ठोकताळे कधीच नसतात की हा 10 लोकांना हा प्रॉब्लेम आहे त्याच्यावर हे मेडिसिन द्या, असं अजिबात नसतं. व्यक्ती सापेक्ष विचार करणारं Ayurved हे शास्त्र आहे. आणि म्हणून ज्यावेळेस मानसिक ताणतणाव निर्माण होतात त्यावेळेस शुक्र धातू दुष्ट होतो आणि अल्टिमेटली सगळ्यात शेवटचा जो आहे रसधातू दुष्ट होतो आणि शेवटचा धातू शुक्र तो दुष्ट होतो, त्यातून प्रॉब्लेम.